बोलो भारत माता की जय, वंदे मातरम, जिजा माता की जय, स्वामी विवेकानंद महाराज की जय, राष्ट्रीय संत हवा मल्लिनाथ महाराज की जय असा जयघोष करत हजारो भक्तांनी जिजामाता आणि स्वामी विवेकानंद जयंती उत्सव नांदेड जिल्ह्यातील नायगाव येथे मोठ्या जल्लोषात साजरा केला. नांदेड जिल्ह्यातील नायगाव शहरात जय भारत माता सेवा समिती नवी दिल्लीचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रीय संत हवा मल्लिनाथ महाराज यांच्या दिव्य सानिध्यात जिजामाता आणि स्वामी विवेकानंद जयंती उत्सव निमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. शिवभक्तीतून देशभक्ती मार्गाकडे वळावे या प्रमुख उद्देशाने सद्गुरू श्री ओम हवा मल्लिनाथ महाराजांनी आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान अशा अनेक राज्यासह संपूर्ण देशभरात सुमारे 6,500हून अधिक शिवलिंग मंदिरे उभे केले असून जय भारत माता सेवा समिती नवी दिल्लीचे हजारो शाखा स्थापन केल्या आहेत. या यात्रेस देशभरातील शेकडो भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जयंती उत्सवानिमित्त नायगाव येथे श्रींची भव्य मिरवणूक विविध वाद्यांसमवेत काढण्यात आली. यावेळी हजारो भक्तांनी उसाच्या रसाचा प्रसाद स्वीकारून देशभक्तीचा जल्लोष साजरा केला.